अतिशय जातीवंत देखणी अशी रुबाबदार ही दोन वासरं दिसत आहेत. ती श्रीकांत नवले, जितू नवले शेंदुर्जनी यांची ही एक आदत आहे, एक दुसरा आहे.
या ठिकाणी
बाजी बैलाचे मालक अमोल कदम शेळकेवाडी
डॉक्टर निलेश शिंदे सर, पशुधन विकास अधिकारी परळी यांचाही यात्रा कमिटी सहर्ष स्वागत करत आहे.
हे मार्गदर्शन करत असताना बैल दाती कसा आहे, माप किती झालंय ते पाहतायत आणि काय करायला लागतं ह्या खिलार क्षेत्रामध्ये एकमेकांशी चर्चा करतायत की ही बी बैल नैसर्गिक रेतनासाठी चालू आहेत आणि त्यांचा बी बाजी आणि एक दुसरा बैल नवीन घेतलेला तो एक चालू आहे. त्या संदर्भात चर्चा त्यांची चाललेली आहे. हिरा मालक आहे, आपण चर्चा करू. नमस्कार, आपलं नाव आणि गाव नाव?
नमस्ते. नाव अभिजित विलास नवले, राहणार शेंद्रुधनी, तालुका वाई, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर 9594103136.
बरं, आता कुठल्या गटात आपण खेळतो?
आता आपण दुशा, चौसा आणि जोडीत तिन्ही गटा खेळणार आहे.
आता याचं कारण काय असतं?
यायचं एक नावासाठी, चांगली लाईनची पहिलं समजली पाहिजेत सातारा जिल्ह्यात, त्यासाठी.
बर. आणि नागठाणचं प्रदर्शन पहिल्यापासून नामांकित किंवा त्यांचं मानाचं भरलं जातं, त्या संदर्भात काय सांगाल? ह्यावेळेस पहिल्यांदाच आलाय का या आधी आलाय?
नाही, ह्यावेळेस पहिल्यांदाच आलो आहे आम्ही.
बर, काय सांगाल?
एक माहिती मिळाली यात्रेची, त्याबद्दल आलो आहे आणि आपल्या सातारा जिल्ह्यात समजावं की जातीची बैल आहेत, त्यामुळं आता.
आता आपल्याकडे बैल किती आहेत साधारण?
बैल आपल्याकडे टोटल 5 आहेत.
हा, ह्या अगोदर आपण कुठे खेळला होता काय?
बरं. आपण पुसेगाव, खरसुंडी, जत.
हा, आता पुसेगावमध्ये सांगितलं तुम्ही, कुठली बैल घेऊन गेलता?
पुसेगावमध्ये ह्याला हा होता, ह्याला तिसरा नंबर आला.
बर.
याचा आदत होतो वासरो, त्याचा पण नंबर आला.
हा
परत सर्जा होता आमचा, तो पण नंबरमध्ये बसला.
हा, त्याचा आदतमध्येच खेळला दुसऱ्यात.
हा दुसऱ्यात खेळायला पुसेगावात तिसरा नंबर.
बर, कितवा नंबर आला काय?
चल हिरा हे.
सर पडेल. हो शंभू या.
तर त्यांची ह्या वर्षीची खरसुंडी यात्रेमध्ये नवीन खरेदी, तर कुठून आणला बैल काय?
हा खरसुंडी यात्रेतून घेतलाय आपण, बेरा टेलर त्यांच्यापासून घेतलाय.
बर, काय साधारण वय आहे बैलाचं?
ही आत्ताच बैल जुळलेला आहे, एक 5.5 वर्ष वय गेलं.
हां, कुठल्या बैलाची पैदास आहे?
ही चनेबावच्या सोन्या बैलाची पैदास आहे, सिद्धापूर लाईनचा जुना बैल.
प्रेक्षकांनी सहकार्य करायचे आहे.
बर, आता ह्याचं कोशा खिलारमध्ये येतो, त्याचं प्रमुख आकर्षण किंवा त्याचं काय असं स्वभाव रागीट आहे किंवा काय?
हे अतिशय रागीट बैल, शेंग तोंड कान तापट शरीर बघून आपण हा बैल घेतलाय.
तापट
शर्यतीची वासरं आपल्या सातारा जिल्ह्यात पडावीत त्यासाठी हा बैल घेतलेला आहे.
म्हणजे त्याच्या स्वभावासारखी किंवा नैसर्गिक यत्नात अशा पद्धतीची बैल चांगली चालतात बैल, त्यासाठी ही आपली ह्या वर्षीची नवीन खरेदी.
पद्धतीचे वासरं पडावीत त्यासाठी. हो बरोबर. खरेदी
आता साधारण आपल्याकडे बैली किती आहेत?
आत्ता आपल्यावर 3 बैल आहेत.
बरं, तो दुसरा एक आता नवीन काल खरेदी झाली आपली.
जेड ब्लॅक तपेला.
बर, ती घ्यायचं कारण काय सांगा?
बऱ्याच लोकांची मागणी होती की आपल्या इथं बैल नाही आहे, बैल नाही आहे, त्यासाठी आपण इथं खास तो बैल घेतलेला आहे.
म्हणजे तो कपिलामध्ये येतो कसं काय काय?
हो तपेला.
बर, तो कुठल्या बैलाची पैदास आहे?
ती थाली बिरा टेलर होय त्यांच्या बैलाची पैदास आहे जुन्या सोन्याची.
हां.
काका या की पैलवान या, काय कमी जास्त सांगा. आपलेच माणसं आहेत. या की पलीकडे. आहे की अहो, या तुम्ही.